हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारचा लहान मुलीसाठी ना बेल्ट, हेअर बेल्ट आपण शिवणार आहोत. त्यासाठी तुम्ही 3 पट्ट्या घेतल्यात. पहिल्या पट्टीची तुम्हाला लांबी दाखवते की किती आहे. तरी जी मेन मोठी पट्टी आहे ना त्याची लांबी 14 इंच ठेवायची आहे. माझी थोडी जास्त होती म्हणून मी कट केली आणि रुंदी साधारणतः 4.5-5 इंच घेतली तरी चालते. दुसऱ्या पट्टीची लांबी आहे 10 इंच आणि 10 इंच आहे तर मग त्याच्या अर्धा आपल्याला इलॅस्टिक घ्यायचं असतं, 5च इंच इलॅस्टिक घ्यायचं 10 इंचाच्या पट्टीसाठी. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि जे दुसरे चौकोनी कपडे आहेत ना ते 7 बाय 7चे आहेत, त्याच्या आपण ना फ्लावर तयार करणार आहोत, त्यासाठी मी ते घेतलेले आहेत. 7 बाय 7चे 3 असे मी कपडे घेतलेले आहेत. ठीक आहे, तर आता सगळ्यात आधी आपण ह्या पट्ट्या आहेत ना त्या व्यवस्थित करून घेऊया. फोल्ड करायच्या, सरळ बाजू आतमध्ये गेली पाहिजे आणि उलटी बाजू बाहेर राहील ना अशा प्रकारे. हे बघा असं व्यवस्थित फोल्ड करायचं आहे. आणि मग तुम्हाला जशी जेवढी रुंदी पाहिजे, तुमचं इलॅस्टिक जेवढं मोठं असेल छोटं असेल त्या मापानं तुम्हाला ही जी पट्टी आहे ना ती तयार करावी लागेल, कारण त्याच्यामध्ये इलॅस्टिक बसलं पाहिजे. आता सेम त्याच मापाची तशीच आपण दुसरी पट्टी तयार करून घेऊया. तर मी जसं सांगितलं ही 5 इंचाची 6 इंचाची तुम्ही घेऊ शकता तुमच्या ह्याने जेवढी रुंदी पाहिजे बेल्टची त्याच्या ह्याने. मी तर 4.5 घेतलं होतं. हे बघा आता मी इकडनं अशी शिलाई कंप्लीट केली. आता काय करायचं आहे, पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही पट्ट्या आपल्याला पलटी करायच्या आहेत. आणि तुम्हीही असं तुमच्या मुलीसाठी किंवा कस्टमरसाठी फ्रॉक ड्रेस वगैरे असं साडीचं तुम्ही शिवत असाल तर त्याच्यासोबत जर हे गिफ्ट म्हणून आपण दिलं तर कस्टमरही खुश होतात आणि त्यांना छानही वाटतं, दिसायलाही छान दिसतो त्याच्यामुळे. तर हे बघा दुसरी पट्टी मी सेम अशाच प्रकारे आता बाहेर काढून घेतली. आता ह्या दोन्ही पट्टींना आपण पहिल्यांदा इस्त्री करूया, म्हणजे त्या व्यवस्थित बसल्या जातील. हाताने प्रेस करून त्या व्यवस्थित बसल्या जाणार नाही. तर आता मी दोन्ही पट्टींना इस्त्री करून घेतली. आता मी एक छोटी पिन घेतली, पिनाच्या मदतीनेच मी हे इलॅस्टिकमध्ये आतमध्ये टाकणार आहे. इलॅस्टिक आत टाकताना लक्षात ठेवा, जे दुसऱ्या साईडचं इलॅस्टिक आहे ते बाहेरच राहिलं पाहिजे, नाहीतर पुढे जाताना पाठीमागचं सुद्धा पुढे येतं, तर पाठीमागचं पुढे नाही आलं पाहिजे. आता इथून बाहेर काढायचं आणि दोन्ही कोपरे आहेत ना इलॅस्टिकचे, इकडचा एक पार्ट आणि तिकडचं, दोन्ही तिथल्या तिथं जॉईंट करायचे आहेत आपल्याला शिलाई देऊन, म्हणजे ते आतमध्ये जाणार नाही, सटकणार नाही त्यासाठी. हे बघा आता पहिल्यांदा मी इथं असं व्यवस्थित लॉक करून घेते आणि त्याच्यानंतर मग मी दुसऱ्याही बाजूला व्यवस्थित लॉक करून घेणार आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे.
हे बघा, आता एका साईडला मी लॉक केलं आणि दुसऱ्या साईडनं थोड्याशा मी चुन्या पाडते. चुन्या पडल्या पाहिजेत एवढं आपल्याला कमी इलॅस्टिक घ्यायचं आहे. हे बघा, एवढ्या इलॅस्टिकमध्ये चुन्या पडत होत्या. मलाही असं वाटलं की थोडंसं जास्त इलॅस्टिक झालं आहे, त्याच्यामुळे अगदी मी अर्धा इंच पुढे ना सोडून ते कट करून टाकलं. म्हणजे 4.5 4.75 एवढं मी इथं वापरलेलं आहे इलॅस्टिक. त्यानंतर बघा काय करायचं, दुसऱ्या ही जी पट्टी आहे ना मोठी, त्या पट्टीचे धागे पहिल्यांदा मी इथं कट करून घेते. आणि आता मी कसं सांगते बघा, सरळ भागाने पट्टी घ्यायची, सरळ भाग घ्यायचा पट्टीचा आणि त्याच्यावरती इलॅस्टिक असं ठेवायचं, इकडून एक फोल्ड करायचं, तिकडनं एक फोल्ड करायचं आणि ते आपण स्टिच करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे जे जास्तीचं आहे ना ते कट करून टाकायचं. आता सेम इकडच्या पार्टना इकडच्या साईडला सुद्धा सरळच भागावरती ठेवायचं, उलटा भाग खाली पाहिजे. आणि मग हे बघा, असं दोन्ही साईडनी एक इकडून एक फोल्ड तिकडनं एक फोल्ड पट्टी करायची, मध्ये इलास्टिक राहील आपलं. हे बघा असं, आणि हे कट करायचं. आता हे ज्यावेळेस आपण असं ओढू ना, सरळ करू, त्यावेळेस सरळ बाजू आहे ना ती बाहेरच्या साईडला येईल आपली आणि ते फिनिशिंग सहित रेडी होईल. कुठलाही धागे दोरे काहीही दिसणार नाही. फक्त जरा जास्तीचं कट करायचं, कट टू कट कट करायचं, म्हणजे धागे वगैरे बाहेर निघणार नाही. हे बघा, अशा प्रकारे आपला इथं व्यवस्थित असा बेल्ट लावून झालेला आहे. आता फक्त आपल्याला इथं काय करायचं, वरच्या साईडनं अजून एक कव्हर शिलाई करूया, म्हणजे दाब शिलाई नाही दिली तरी चालते, पण दिली तर कसं आहे, इलॅस्टिकचा जो आपण पट्टी छोटी लावली ना ती लवकर सटकणार नाही, तुटणार पण नाही आणि निघणार पण नाही. ठीक आहे, त्यासाठी मी इथं दिली, तुम्ही नाही दिली तरीसुद्धा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता जे 7 बाय 7चे हे आहेत ना चौकोन, तर ते मी घेते, असं त्रिकोणामध्ये पहिल्यांदा फोल्ड करते. बघा, सेम असे 3 मी करणार आहे. एक पहिल्यांदा मी करून ठेवला, तर आता दुसरासुद्धा मी सेम असंच पूर्ण करते आणि तिसराही मी सेम अशाच पद्धतीने करते. तुम्हाला जेवढं छोटं फूल पाहिजे तेवढं छोटं घ्या करू शकता, म्हणजे 5 बाय 5चा, 6 बाय 6चा, मोठं पाहिजे असेल तर 8 बाय 8, 10 बाय 10, असंही जेवढं मोठं फूल पाहिजे तेवढं तुम्हाला त्याची साईज कमी जास्ती करायची आहे. ठीक आहे, आता जे जास्तीचं आहे ना इकडचं ते मी कट टू कट कट करायचं, म्हणजे आपलं जे फ्लावर आपण तयार करू ना त्यावेळेस जास्त धागे दोरे निघणार नाही आणि आपला पार्ट आहे ना तो व्यवस्थित रेडी राहील. तर आता मी तर सुईमध्ये धागा ओवून घेतला होता, त्याला अशा प्रकारे बघा आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. बघा असं म्हणजे ओढलं ना एक पाकळी तयार होईल, हे बघा अशी पाकळी तयार होईल. आणि त्याच पद्धतीने आपलं इकडचंही करायचं आहे. तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने हे बघा असं प्रॉपर व्यवस्थित करायचं. तिन्हीला सुद्धा मी इथं व्यवस्थित शिलाई केली. आणि आता काय करायचं, सगळ्यात पहिली जी आपली पाकळी होती ना त्या पाकळीमधून सुई ओवून बाहेर काढायची, म्हणजे आपलं ते व्यवस्थित चिकटलं जाईल. हे बघा अशा प्रकारे मी इथं जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते ना सेम तसंच तुम्हाला करायचं. अलीकडच्या पाकळीत सुई टाकायची आणि असं गोल गोल फिरवायचं, म्हणजे आपले फुल तयार होईल. आणि आता काय करायचं, मध्ये जे जास्तीचा पार्ट असतो ना ते व्यवस्थित पहिल्यांदा स्टिच करायचा, बॅक साईडने, फ्रंटला नाही बॅकना. बॅकला काय होतं असं थोडंसं निघतं, तर ते व्यवस्थित स्टिच करायचं, म्हणजे ते निघणार नाही. पाकळ्या एकाला एक अशा व्यवस्थित जाम राहतील, चिकटतील आणि त्या निघणारही नाही. तर आता मी पहिल्यांदा शिवून घेते व्यवस्थित बघा.
आता खालच्या साईडनं शिवून झालं की काय करायचं, सुई वरच्या साईडनं बाहेर काढायची. हे बघा, असं वरच्या साईडनं बाहेर काढायची आणि वरून सुद्धा आपण 2-3 टाके टाकून घेऊया, म्हणजे आपल्या पाकळ्या छान दिसतील. हे बघा, वरून पण 2-4 अशा टाके टाकून घेतले. आता हे धागा आहे ना तो कट करून टाकूया. आणि आता हे आहे ना, हे बघा, असं मधोमध बेल्ट घ्यायचा, मधोमध लावा, नाही तर तुम्हाला एका कडेला लावायचं असेल एका कडेला लावा, जसं तुम्हाला जसं लावायचं ना तसं तुम्ही इथं लावू शकता. पहिल्यांदा हे बघा, असं फुल इथं ना व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, सुई दोऱ्याच्या मदतीने स्टिच करायचं फक्त, बाकी जास्त इथं काहीच करायचं नाही. आणि त्याच्यानंतर वरच्या साईडला तुम्ही एक शो बटन लावू शकता किंवा मग काही तुम्हाला जे आवडेल ना ते वरतून असं लावू शकता, म्हणजे दिसायला छान दिसेल. नाही लावलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही, एवढं खराब नाही दिसत, पण जर शो बटन लावलं तर ते थोडंसं अजून अट्रॅक्टिव्ह आणि थोडंसं अजून जास्त छान दिसेल. आणि बघू शकता आपला इथं बेल्ट रेडी झालाय, खूपच सुंदर असा याचा लुक आलाय आणि दिसायला तर खूपच मस्त दिसतोय. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.